नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्ह्यात संततधार पावसाने जनजीवन अस्ताव्यस्त, वैनगंगेने ओलांडली धोक्याची पातळी, अनेक मार्ग बंद, सर्वच महसूल मंडळात अतिवृष्टी, पूर परिस्थितीचा सामना करण्यास प्रशासन सज्ज. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात रविवार सायंकाळपासून पावसाला सुरुवात झाली. मध्यरात्रीनंतर पावसाचा वेग वाढून जिल्ह्यात सात जुलै रोजी एकशे एक पॉईंट पन्नास मिलीमीटर व आठ जुलै रोजी एकशे चौदा पॉईंट पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. सर्वाधिक पर्जन्यवृष्टी लाखांदूर तालुक्यात झाली. वरठी महसूल मंडळ वगळता जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद घेण्यात आली असून जिल्हा प्रशासनाने सर्व शाळांना आठ व नऊ जुलै रोजी सुट्टी घोषित केली आहे. वैनगंगेने धोक्याची पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यात एकूण बहात्तर घरांचे अंशतः तर दोन घरांचे पूर्णतः नुकसान झाले आणि सदतीस मार्ग रहदारीसाठी बंद झाल्याची नोंद प्रशासनाकडे आहे. गोसेखुर्द धरणाचे सर्व तेहतीस गेट दीड मीटरने उघडण्यात आले आहे. पूरपरिस्थितीचा सामना करण्यास जिल्हा प्रशासन सज्ज आहे. मागील दोन ते तीन दिवसांपासून होणाऱ्या संततधार पावसाने जिल्ह्यातील जनजीवन अस्ताव्यस्त झाले असले तरी जीवितहानीचे वृत्त नाही. रोहिणी नक्षत्र कोरडा गेला, मृग नक्षत्रात पाऊस येईल असे अपेक्षित असताना जवळपास मृगही कोरडा जाण्याच्या स्थितीत असताना शेवटी व आद्रा नक्षत्राच्या सुरुवातीला पावसाचे आगमन झाल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी सुरू केली. त्यानंतर पावसाने दडी मारल्याने शेतकरी चिंतातूर झाला असताना पुनर्वसू नक्षत्रात सुरुवात होताच सहा जुलैपासून जिल्ह्यात संततधार पावसाने सुरुवात झाल्याचा जनजीवनास फटका बसून जिल्ह्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली. पूर परिस्थितीमुळे जिल्हा प्रशासनाने शाळांना दोन दिवसांची सुट्टी जाहीर केली आहे. वैनगंगेचा जलस्तर सातत्याने वाढून पाण्याची पातळी दोनशे पंचेचाळीस पॉईंट नव्वद मीटर झाल्याने वैनगंगा नदीने इशारा पातळी गाठलेली आहे. गोसेखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे दीड मीटरने उघडण्यात आल्याने तेरा हजार चाळीस पॉईंट पस्तीस क्युमेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यामुळे प्रशासनामार्फत नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वरठी महसूल मंडळ वगळता जिल्ह्यातील सर्वच अडतीस महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे.
जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्यासह जिल्हा व पोलीस प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून असून पूर परिस्थितीचा सामना करण्यास सज्ज आहेत. जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असून भंडाऱ्यात एकोणसत्तर पॉईंट एकोणपन्नास मिलीमीटर, पवनीत एकशे पंचावन्न पॉईंट दहा मिलीमीटर, तुमसरमध्ये एकशे सत्तेचाळीस पॉईंट साठ मिलीमीटर, मोहाडी तालुक्यात नव्याण्णव पॉईंट तीस मिलीमीटर, साकोलीमध्ये पंच्याहत्तर पॉईंट वीस मिलीमीटर, लाखनी तालुक्यात त्र्याऐंशी पॉईंट साठ मिलीमीटर तर लाखांदूर तालुक्यात एकशे चौसष्ट पॉईंट सत्तर मिलीमीटर अशी एकूण एकशे चौदा पॉईंट पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आली असून सर्वात अधिक पाऊस तुमसर तालुक्यातील सिहोरा येथे दोनशे एकतीस पॉईंट पन्नास मिलीमीटर आणि लाखांदूर तालुक्यात एकशे चौसष्ट पॉईंट सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या आठ जुलै तीन वाजताच्या माहितीनुसार या अतिवृष्टीने भंडारा तालुक्यातील भंडारा ते कारदा लहान पूल, खमारी ते माटोरा हे मार्ग बंद करण्यात आले आहेत. पवनी तालुक्यातील सोनेगाव ते विरली, अड्याळ ते विरली, पिंपळगाव ते सोमनाळा, मेंढेगाव ते सातेपाट, बेटाळा ते पवनी, साकोली तालुक्यातील विरशी ते उकारा, वांगी ते खोबा, लाखांदूर तालुक्यातील किन्नी ते मांडळ, धर्मापुरी ते बारवा, मानेगाव ते बोरगाव, बारवा ते बोतली यासह लाखांदूर ते पिंपळगाव मार्गावर पाणी आल्याने तो मार्ग सुद्धा बंद होण्याच्या स्थितीत आहे. तसेच तुमसर व मोहाडी तालुक्यातील सुद्धा अनेक मार्ग बंद करण्यात आले आहेत. जिल्ह्यात मागील अठ्ठेचाळीस तासांपासून सुरू असलेल्या संततधार पावसाने चौऱ्याहत्तर घरांचे नुकसान झाले असून त्यात बहात्तर घरांचे अंशतः तर दोन घरांचे पूर्णतः नुकसान झाले आहे. यात भंडारा तालुक्यात वीस घरे अंशतः, पवनी तालुक्यात बारा घरे अंशतः, तुमसर तालुक्यात बत्तीस घरे अंशतः, मोहाडी तालुक्यात सहा घरे अंशतः तर एक घर पूर्णतः, लाखांदूर तालुक्यातील दोन घरे अंशतः आणि एक घर पूर्णतः असे चौऱ्याहत्तर घरांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले आहे. पुराच्या पाण्यामुळे साथीचे रोगांची शक्यता असल्याने जनतेने खबरदारी घ्यावी. अफवांवर विश्वास ठेवू नये. ओळखपत्र, मौल्यवान वस्तू व महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवावी. पूरग्रस्त इमारतीत प्रवेश करू नये. पुरामुळे साचलेल्या पाण्यात मुलांना खेळू देऊ नये. घर व परिसरातील तुटलेले विद्युत खांब व तारांची मोडतोड तपासा. घर, दुकान व निवाऱ्याचे ठिकाण सुरक्षित असल्याची खात्री करा. छत व भिंती ओल्या असल्यास वीज पुरवठा बंद करावा. विद्युत उपकरणांची तपासणी केल्याशिवाय वापर करू नका. पुराच्या पाण्याच्या संपर्कात आलेले अन्न खाऊ नये. दूषित पाण्याचा वापर करू नये. पाणी उकळून प्यावे. पूर ओसरल्यावर घर निर्जंतुक करावे. गॅस कनेक्शनमधून गळती होत नसल्याची खात्री करावी. घरात प्रवेश केल्यावर सावधानता बाळगा. आपली व कुटुंबाची काळजी घेऊन प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.